मैत्रिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. मग तुम्ही या योजनेचा अर्ज भरला का? नाही? अहो मग चिंता कशाला करताय? आता या योजनेचा अर्ज तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीनेही भरू शकता. कसा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. योजनेचा अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं वेब पोर्टल या दोन पर्यायांचा वापर तुम्ही करू शकता. आपण ज्या प्रकारे वैयक्तिक माहितीचा तपशील भरत असतो, अगदी त्याचप्रमाणे या अर्जावर आपल्याला माहिती भरायची आहे. यामध्ये स्वतःचं संपूर्ण नाव, पत्ता, जन्मठिकाण, पिन कोड, बँक खात्याचा तपशील भरायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक खातं मोबाईल आणि आधार कार्ड क्रमांकाशी लिंक असायला हवं. शिवाय आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला अशी जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती सर्व अर्जासोबत जोडायची आहेत. अर्जाच्या शेवटी कोणत्या वर्गात आपण आहात हे नमूद करावं लागेल. या सर्व गोष्टींची माहिती व्यवस्थित भरून झाली की या पोर्टलवर किंवा नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज अपलोड करायचा आहे. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर त्यांना आपला अर्ज जवळच्या अंगणवाडी किंवा सेतू सुविधा केंद्रात जाऊन ऑफलाईन भरता येऊ शकतो. महायुती सरकारनं इतक्या सोप्या पद्धतीने अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया केली आहे, मग वाट कसली बघताय? लवकरात लवकर अर्ज भरा आणि या योजनेचा लाभ मिळवा.